जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे FaTFaTi BaBaच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, अशोक लेलँड कंपनीची गाडी. मॉडेल कोणतं आहे भाऊ? चौदा बारा आहे. भाऊनं घेतलेलं आहे. भाऊ कुठून, अं, जिल्हा कोणता आपला? जिल्हा कोणता? नाशिक जिल्हा. तर हे नाशिकचे. दोन मिनिटं आपण याचा परिचय. भाऊ, परिचय द्या तुमचा.
हां, प्रदीप घुगे.
प्रदीप घुगे. भाऊ, तुम्ही लाईफलाईन वाहन बाजार इथनं गाडी घेतलेली आहे, तर अं, ही गाडी तुम्ही अं, लोनवरती घेतलेली का?
हां, हो. हो, लोनवरती घेतली.
तर तुम्ही ह्या गाडीसाठी किती डाऊन पेमेंट भरला?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
हां, हो, बाकीचं लोन झालं.
बाकीचं लोन झालं. आणि किती दिवसामध्ये लोन झालं?
एक चार पाच दिवसात झालं.
आणि एवढ्या सगळ्या डिलिंगमध्ये अनवर भाऊ सोबत तुमचा व्यवहार कसा राहिला?
नाही, व्यवस्थित व्यवहार आहे, चांगले आहे ते.
चांगलं आहे का?
हां,
म्हणजे त्याने सगळे काही तुम्हाला हेल्प केली?
हो, हेल्प केली असं. हां, हो, सगळं सगळं त्यांनीच बघितलं.
लोनचं सगळं काही त्यानेच बघितलं का? अच्छा, तर नाशिकमध्ये कोणतं, कुठून नाशिकमधून तुम्ही?
हां, नाशिकमधून सिन्नर तालुका बोकणी गाव आहे.
अच्छा, नाव काय तुमचं?
प्रदीप घुगे.
प्रदीप घुगे. अं, भाऊ अभिनंदन. अं, अनवर भाऊ, काय सांगता डिलिव्हरी बद्दल?
डिलेवरी माणूस बी चांगला होता, गरीब घराण्याचे गा- माणूस आहे.
हम्म.
त्याने आलं आपल्या घरी, त्यांना सांगितलं आपली आपली अशी मजबुरी, मी ड्रायव्हरी करतो म्हणे.
हम्म.
म्हणलं काही टेन्शन नाही, पैसे पेमेंट किती आहे म्हणे, पन्नास साठ हजार रुपये. म्हणलं पेपर टाका. पेपरमध्ये टाकले, त्यांना पूर्ण लोन करून दिले चाळीस पन्नास हजार रुपये. ते कमिशनही दिले त्यांना, फक्त नावावर करायचे आणि कमिशन लागले त्यांना.
म्हणजे तुम्ही कमीत कमी याच्यामध्ये गाडी काढून दिली.
कमीच कमी याच्यामध्ये करून दिले.
ओके, तर धन्यवाद भाऊ, तुम्ही चांगली हेल्प केल्याबद्दल आणि अभिनंदन भैया तुमचं बी. तर तुम्ही आता निघाले, गाडी घेऊन निघाले आता. हे सगळं काय डेकोरेशन तुम्हीच केलं का? ओके, जबरदस्त, बेस्ट ऑफ लक भाऊ.